लोकशाही दिन उपक्रमातून सर्वसामान्यांच्या तक्रारींचे निराकरण. आपल्या समस्या आणि तक्रारींचे निवारण करण्यासाठी लोकशाही दिन उपक्रमाच्या माध्यमातून आलेल्या नागरिकांच्या चेहऱ्यावर आज खऱ्या अर्थाने समाधान दिसले. विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी विभागीय लोकशाही दिन उपक्रमात तक्रारी आणि समस्या घेऊन आलेल्या नागरिकांशी अतिशय संवेदनशीलतेने संवाद साधला. त्यांच्या अडचणी समजावून घेतल्या आणि संबंधित यंत्रणेला त्या तात्काळ सोडविण्याचे निर्देशही दिले. प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी हा विभागीय लोकशाही दिन उपक्रम राबविण्यात येतो. जिल्हा स्तरावर आयोजित करण्यात आलेल्या लोकशाही दिनात मांडलेल्या तक्रारींचे समाधान झाले नाही तर तेथील नागरिक तेथील टोकन नंबर घेऊन विभागीय लोकशाही दिन उपक्रमात दाद मागतात. आजच्या विभागीय लोकशाही दिनात एकूण अठरा जणांनी आपल्या समस्या मांडल्या. विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी अतिशय आस्थेवाईकपणे विचारपूस करत त्यांच्या समस्या समजावून घेतल्या. त्यांनी मांडलेल्या समस्यांबाबत संबंधित विभागांना कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आणि त्याचा अहवाल विभागीय आयुक्तालयास सादर करण्यास सांगितले. आजच्या विभागीय लोकशाही दिन उपक्रमावेळी अपर आयुक्त जितेंद्र वाघ, सह आयुक्त उज्ज्वला बावके यांच्यासह मनपा, महसूल, सार्वजनिक बांधकाम यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
Shankar Education Society's Doctor Gujjar Subhash High School.